असले चाळे तर होतात, परंतु या प्रकारचे चाळे सुद्धा होतात. हे तुम्ही इकडे बघू शकता की काचेची बॉटल, दारूची बॉटल हे तुम्ही पाहायला मिळते की गुटखा खातं, गुटख्याचे सुद्धा पॅकेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. हे सुद्धा तुम्हाला पॅकेट्स पाहायला मिळतात की ते गुटखा खाणार, असले चाळे, असले प्रकारचे छपरी रील्स बनवणे, कपल्स लोक येतात आणि त्याच्यामुळे गडाचं पूर्णपणे पावित्र्य निघून गेलेलं आहे. आणि मुघलांचे वंशज त्यांना आपण नाव देऊ शकतो की मुघलांचे वंशज जे आता आपल्या भारतामध्ये स्थित आहेत, मुंबईमध्ये स्थित आहेत, ते इकडे येऊन अशा आपल्या गडकोटावर, ऐतिहासिक स्थळावर छपरी चाळे करतात. सर्वप्रथम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मंडळी, मी गणेश मांडवकर आणि माझा मित्र यश तुम्हा सर्वांचे दुर्गसेवक सह्याद्रीच्या या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आत्ताच आपण काही महिन्यांपूर्वी वरळी गडाला भेट दिली होती, म्हणजे 25 ते 30 दिवसांपूर्वी, आणि त्याच्या आधीसुद्धा माहीम गडाला भेट दिली होती. आणि त्या गडावर असताना तुम्हाला मी एक संकल्पना सांगितलं होती की पोर्तुगीजांनी माहीम खाडीचा जो प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराचा आणि किंवा साष्टी बेटामध्ये एंटर करण्यासाठी जो मेन प्रवेशद्वार मानला जातो, म्हटलं तर साष्टी बेट म्हटलं तर आताचं मुंबई, त्या मुंबई बेटाच्या संरक्षणासाठी त्यांनी यू आकारामध्ये 3 गड बांधले. सर्वात पहिला म्हटलं तर वरच्या बाजूला असणारा वरळी, जो आमच्या पुढच्या बाजूला आहे, आपण जिथे आता उभे आहोत तो वांद्रे गड, आणि मिडलला असणारा माहीमगड, असे 3 गड त्यांनी यू आकारामध्ये असे तयार केले की त्यांनी तिन्ही गडांचा वापर करून ते माहीमच्या खाडीमध्ये जो प्रवेश करण्याचा जो मार्ग आहे आणि मुंबईमध्ये प्रवेश करण्याचा मार्ग आहे तो पूर्णपणे संरक्षित राहील यासाठी त्यांनी त्या गडाचा वापर केला. या गडाचा मूलभूत जो इतिहास मी तुम्हाला पुढे सांगेन आणि गडाची थोडक्यात इंट्रोडक्शन सांगायच्या आधी या गडाला तुम्ही भेट कशी देऊ शकता. या भेट देण्यासाठी तुम्ही सर्वात पहिलं वेस्टर्न लाईनमध्ये जे वांद्रे रेल्वे स्थानक आहे तिथे तुम्ही येऊन तिथून वेस्ट साईडला कोणत्याही प्रकार म्हणजे शेअरिंग असू दे या कुठल्याही प्रकारची प्रायव्हेट रिक्षा पकडून तुम्ही इकडे डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी ताज हॉटेल आहे तिथे तुम्हाला ती रिक्षा सोडेल, किंवा त्याहून जर अधिक जर तुम्हाला पैसे खर्च करायचे नसतील तर तुम्हाला 211 नंबरची बस पकडून तुम्ही इथे येऊ शकता आणि प्रायव्हेट व्हेकलला तुम्ही डायरेक्ट पूर्ण गेट जवळपर्यंत येऊ शकता. बाकी या पूर्णपणे गडाचा इतिहास तुम्हाला एंडला सांगेन. सर्वप्रथम आपण पूर्ण अवशेष बघू आणि त्यानंतर गडाचा संपूर्ण इतिहास, गडावर कसे कोणी हल्ले केले, गडावर कोणी जास्त वेळ सत्ता काबीज ठेवली, याबद्दल पुढे तुम्हाला इन्फॉर्मेशन देईन. तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत त्या यू आकाराचे जे स्थापत्यकलेमध्ये त्यांनी जे 3 गड बांधले त्या गडांपैकी आपण माहीम आणि वरळी गड कव्हर केला आणि आता आपण तिसऱ्या गडावर आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे वांद्रेगड. खूप जण याला Bandra Fort असं सुद्धा म्हणतात, पण ॲक्च्युली ह्याचं नाव आहे वांद्रेगड. आता वांद्रेगड आपण जर आधी बघायला गेलो तर पोर्तुगीजांनी ह्याचं नाव कॅस्टेलो दा अगुवाडा असं नाव ठेवलं होतं आणि एवढं भलं मोठं नाव असून सुद्धा पोर्तुगीज त्याला कधी कधी फोर्ट दी बँडोरो असं सुद्धा म्हणायचे. आता कॅस्टेलो ह्या शब्दाचा अर्थ असा होतो की पोर्तुगीजांच्या भाषेत एखादा राजवाडा. सो त्यांनी या गडाला एका राजवाड्याप्रमाणे त्याचं स्थापत्यकलेप्रमाणे त्यांनी तिथं बनवलं होतं, कारण समुद्राच्या बाजूला असल्यामुळे या गडाचं महत्त्व खूप असतो.
या गडाचा प्रामुख्याने वापर म्हटलं तर माहीमची खाडी जी तुम्हाला सांगितली, माहीमची खाडी असू दे, माहीमचं बेट असू दे किंवा मुंबई शहर, या मुंबई शहरामध्ये एंट्री करण्यासाठी जी माहीमची खाडी वापरली जायची त्या माहीमच्या खाडीचा संरक्षण करण्यासाठी त्यांनी या गडाचा वापर केला. आता सर्वप्रथम मुंबईला ह्याच्या आधी साष्टी बेट या नावाने ओळखलं जातं. तर साष्टी बेट म्हटलं तर 66 गावांचा समूहांनी बनलेला मुंबई उपनगर जिल्हा त्या काळी होता आणि त्यामुळे 66 गावांचा समूह असल्यामुळे त्या एरियाला तेव्हा ते किंवा त्या प्रदेशाला, त्या बेटाला साष्टी बेट हे नाव पडलं. आणि त्या साष्टी बेटाची प्रमुख संरक्षण करण्यासाठी किंवा साष्टी बेटामध्ये एंटर करण्यासाठी जो प्रमुख मार्ग होता तो माहीमची खाडी, आणि त्या माहीमच्या खाडीवर लक्ष ठेवण्यासाठी पोर्तुगीजांनी ह्या गडाचे बांधकाम इसवी सन 1640च्या आसपास केले. आता यापुढे आपण गडावर आत्ता असलेले अवशेष, दोन महत्त्वाचे दरवाजे, गडावरची भग्नावस्थेत असलेली तटबंदी आणि गडाच्या पायथ्याशी आत्ता काही वर्षांपूर्वी स्थापन केलेले मंदिर हे अवशेष दाखवून त्याच्यानंतर आपण त्याच्या पुढचा इतिहास तुम्हाला सांगू. आता आपण जिथे उभं आहोत तो आहे महानगरपालिकेतर्फे तयार केलेले जे उद्यान आहे, गार्डन, आणि त्याच्या मागे तुम्ही बघू शकता की गडाचा सर्वात महत्त्वाचा आणि प्रामुख्याने मानला जाणारा पोर्तुगीजकालीन दरवाजा. म्हटलं तर तुम्हाला बोलल्याप्रमाणे हा जो सर्वात पहिला गडाचा दरवाजा आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक शिलालेख सुद्धा पाहायला मिळतो, तो पोर्तुगीजकालीन भाषेत आहे. आणि तुम्ही जर ह्या बाजूला आलात, आता सध्या गडाचं काम चालू असल्यामुळे आतमध्ये आपल्याला जायला भेटत नाहीये, परंतु तसं गडावर जास्त काही अवशेष नसल्यामुळे तुम्ही ह्या बाजूला जर मागे पाहू शकता तर एक खोली आहे. त्या खोलीचा वापर शक्यतो पोर्तुगीजांच्या सैन्याला सुरक्षा रक्षक जे असणार जे गेटजवळ त्यांच्या सैन्याला आराम करण्यासाठी ती खोलीचा वापर केला असावा. आणि ह्या बाजूला जर तुम्ही आलात, या बाजूला या इकडच्या बाजूला जर तुम्ही बघत असाल तर ह्या बाजूला तुम्हाला दिसतो गडाचा दुसरा दरवाजा. हा गडाचा आहे दुसरा दरवाजा. नंतर दुसऱ्या दरवाजाच्या वरती जो एक शिलालेख लिहिला आहे त्या शिलालेखमध्ये जे तुम्हाला आता मी इतिहासामध्ये सांगणार आहे त्या शिलालेखचा अर्थ असा होतो की हा जो गड आहे तो 1850च्या आसपास बायरमजी जीजीबॉय या पारशी व्यापाऱ्याला पोर्तुगीजांनी दिला होता, म्हणजे ब्रिटिशांनी दिला होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या स्मरणार्थ हा शिलालेख तयार केला आणि ज्यावेळी त्या जीजीबॉय यांच्या ताब्यात हा गड गेला त्याच्यानंतर त्यांनी हा पूर्ण गडाचं सुशोभीकरण केलं होतं. बाकी या गडावर कोणत्याही प्रकारचे अवशेष तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ही जी तटबंदी, हे दोन दरवाजे आणि हे उद्यान, याच्यापुढे आपल्याला कोणत्याही प्रकारचं अवशेष तुम्हाला पाहायला मिळणार नाही. आणि याच्यापुढे तुम्हाला पूर्णपणे गडाचा इतिहास तुम्हाला सांगणार आहे. गडावरील जर तुम्ही प्रामुख्याने पाहायला गेला तर असे खूप कमी अवशेष तुम्हाला पाहायला मिळतील. त्यापैकी आता तुम्हाला दाखवलेले दोन दरवाजे आणि जी वरच्या बाजूला तुम्हाला दिसते ती आहे पोर्तुगीजकालीन तटबंदी, जी त्या काळी त्यांनी सुशोभीकरण करून बनवली. त्यांनी बाकी सगळ्या गडाचा जे तटबंदी आहे आणि गडाचा अजून जे महत्त्वाचे भाग आहेत ते पूर्णपणे ढासळलेले आहेत.
गडावरती तसे खूप कमी अवशेष उरलेले आहेत. तर गडाच्या पायथ्याशी मुख्य असं म्हटलं गेलं तर गडाच्या पायथ्याशी असलेलं हे आणि वांद्रे वरळी सीलिंकच्या बाजूलाच असलेलं हे तीन मुख्य मंदिर म्हणजे सर्वप्रथम हे साईबाबा मंदिर, दुसरं आहे श्री महादेवांचं मंदिर आणि इकडचं जागृत देवस्थान म्हणजेच श्री कडेश्वरी मातेचं हे देऊळ आहे. हे तुम्ही आता माझ्या पाठी पाहू शकता.
इथे हे मंदिराचा इतिहास सांगायचं म्हणजे हे पुरातन मंदिर आहे. पहिलं सांगायचं म्हणजे ज्यावेळी म्हणजे ब्रिटिश जमान्यापासून म्हणजे शिवाजी छत्रपती महाराजांपासून ते जिथे फोर्ट असतात तिथे हा किल्ला आहे बाजूला, जिथे किल्ले असतात तिथे भवानी मातेची स्थापना असते. तशा प्रकारचं देवीचं स्थान कुठे गेला तरी आजूबाजूला किल्ल्याच्या आजूबाजूला हे देवीचं स्थान असते. तशा प्रकारे ही कडेश्वरी देवी म्हणून इथे प्रसिद्ध आहे, म्हणजे जागृत देवी आहे ही. आणि 300 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे असं इथे जाणकारी लोक सांगतात. मी इथे ह्या कार्यरत सेवेमध्ये गेले 20 वर्ष आहेत. गेले 20 वर्ष आहेत, त्याच्यातून आलेले अनुभव मी लोकांना सांगत असतो. इथे बुवा बाबा भगत फकीर देव ऋषी असं काही नाही आहे. फक्त श्रद्धा निष्ठा भक्तीने तुम्ही नतमस्तक व्हा देवीजवळ, तुमचं सुखदुःख सांगा, तुम्हाला सर्व काय करायचं आहे तुम्ही करत राहा आणि अनुभव घेत राहा, अशा प्रकारचं मी सांगतो. आणि त्या त्या लोकांना अनुभव येत असतात. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे इथे जे जे लोक येतात ते सांगतात खरोखर देवीचं स्थान जागृत आहे आणि इथे आल्यावर मनशांती मिळते आणि खरोखर या समुद्रकिनारी आता एक प्रकारचं एक तीर्थक्षेत्र आहे. आणि खरोखर तुम्ही महाराज इथे आला ते फार चांगलं झालं. आपला मराठी माणूस कुठे हिंदूंच्या मंदिरामध्ये दिसत नाही. आज सगळे बाहेरचे लोक येतात तिथे आपलं वास्तव्य निर्माण करतात. तर तसं म्हटलं मी असं काय विचार करून आलेलो नाही आहे की बाबा इथे काहीतरी उत्कर्ष व्हावा या उद्देशाने आलो की आपण काहीतरी थोडंफार करावं, आपल्या मागून कोणीतरी काहीतरी करावं, अशी आपली पुढची पिढी चालू राहावी, हा आपल्या पाठीमागीचा उद्देश आहे. तर इथे सांगण्यासारखं म्हणजे इथे तसं काही नाही, इथे गर्दी नाही, मंदिरात काही नाही, पण आलेला माणूस तृप्त होतो असा की पुष्कळ बोललो आम्हाला मनशांती इथे मिळते आणि खरोखरच जागृत देवता आहे असं तिच्या हा डोळ्यामध्ये एवढं तेज आहे असं म्हणजे ते आपल्या परीने आपली माहिती सांगत असतात. ते सांस्कृतिक प्रोग्राम म्हणजे इथे नवरात्र उत्सव मोठा होतो. एक देवीची राखण म्हणून असते, परंपरेप्रमाणे चाललेलं. तिथे म्हणजे देवीचं स्थान असते, तिथे पाठीमागे भैरवाचं स्थान आहे, तिचा एक मान असतो, त्याला बली वगैरे चढवतात असं, आणि तिथे हे प्रसाद म्हणून असं बनवतात, लोक ग्रुप नेतांनी जातात, अशी परंपरा आहे. बाकी सर मोठा झाला आहे. BMCने, MLAवाल्याने, आपले आमदार खासदार आमचे आशिष शेलार साहेबजी, त्याने हे डेव्हलप केलं जास्त, म्हणून जास्त लक्ष दिलेलं आहे आणि त्याच्यातून हे थोडं फार हे निर्माण झालेलं आहे.
आताच आपण गडावरचे अवशेष पाहिले, दोन दरवाजे. आता सध्या गडाचं बांधकाम चालू असल्यामुळे आपल्याला जसं पाहिजे तसं बघता आलं नाही आणि आपल्या देवीचं मंदिर आणि तटबंदी जी माझ्या मागे आहे ती आपण पाहून झाल्यानंतर आता आपण गडाचा इतिहास जाणून घेऊ. कारण खूप असे ब्लॉगर्स आहेत जो गडाचा इतिहास खूप कमी सांगतात. नॉर्मली येतात, तिकडचे स्पॉट्स दाखवतात, तिकडचं Bandstand दाखवतात, छपरी चाळे दाखवतात, तिथून निघून जातात. पण गडाचा जो ॲक्च्युअल इतिहास आहे, गडावर आपल्या मराठा फौजांनी कसा हल्ला केला तो इतिहास खूप कमी जण सांगतात. गडाचा इतिहास सांगायची ती सुरुवात झाली अशी की इसवी सन 1534 मध्ये गुजरातचा बहादूर शहा, ज्याची ह्या एरियामध्ये सत्ता होती, त्या बहादूर शहावर राज्य करून पोर्तुगीजांनी त्याला हरवून त्यांनी या ठिकाणी तळ ठोकला आणि या ठिकाणी त्यांनी खूप असे गडकोट बांधले याच साष्टी बेटावर. साष्टी बेट म्हटलं तर मुंबई. त्याचपैकी आपण जे कव्हर केले ते वरळी, माहीम आणि आता आपण आहोत जो वांद्रे. त्या गडाचं बांधकाम इसवी सन 1640च्या दरम्यान त्यांनी केलं आणि याचा प्रामुख्याने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वापर हा माहीमची खाडी, माहीमचं बेट, साष्टी बेट या ठिकाणी संरक्षितरित्या संरक्षणासाठी आणि अरबी समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी या गडाचा वापर केला. या गडावर त्या काळीमध्ये अंदाजे 7 तोफा आणि काही बंदुका या गडावर स्थित होत्या. त्यामुळे या गडाच्या रक्षणासाठी त्यांना त्या बंदुकांचा आणि तोफांचा खूप वापर व्हायचा. कारण एखाद्या ठिकाणी जर शत्रू जर समुद्रातून चाल करून येत असेल तर त्या तोफांचा आणि त्या बंदुकींचा वापर खूप मोठ्या प्रमाणात होत असेल. सो त्यामुळे आपण बोलू शकतो की पोर्तुगीजांच्या तोफा का मजबूत होत्या, कारण त्यांच्या तोफा इतक्या मजबूत होत्या की त्यांनी एखादा मारा जरी केला ते 2 ते 3 किलोमीटर मारा त्यांचा इझिली जायचा. त्याच्यामुळे त्यांना जर समुद्रामार्गे जर एखादा शत्रू आला तर त्या तोफांचा वापर करून ते त्याला इझिली पळवू शकत होते. आणि तुम्ही या माझ्या मागच्या साईडचा जर तुम्ही बघितलात, हा जो परिसर आहे तो 19व्या शतकामध्ये त्यांनी ह्या परिसराच्या जो आसपासचा जो इकडचा दगडी तुम्हाला दिसत तिथे मातीचा भर टाकून हा इकडच्या गडाशी त्याचा भाग आहे तो जोडून घेतला. त्याच्यामुळे आता तुम्हाला हा थोडासा भाग छोटा दिसतो, पण त्या काळामध्ये किंवा 200 ते 250 वर्षांपूर्वी हा जो दगडीचं बांधकाम आहे ते त्यावेळी नव्हतं. इथे नॉर्मल इथपर्यंत समुद्र यायचं, आता हे मातीचा भर टाकून तो पूर्णपणे गडाला जोडलेला आहे. इसवी सन 1661च्या आसपास वांद्रेच्या दक्षिणी साईडचा जो भाग आहे तो पोर्तुगीजांनी इंग्रजांना आंदण म्हणून दिला होता. आणि राहिला प्रश्न की पोर्तुगीजांचा इंग्रजांचा इतिहास समजून घेण्यासाठी आपण इथे आलो नाहीत. आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की अशा गडकोटांवर जे गडकोट आपल्याला माहिती नाही त्या गडकोटांवर आपल्या मराठा फौजेचा इतिहास काय आहे की नाही, किंवा मराठा फौजेने गडावर हल्ला केला की नाही, तर त्याचा प्रश्न उत्तर आहे की हो. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की वरळी वसई गडावर ज्यावेळी आपण गेलो होतो त्या गडावर गेल्यावर तुम्हाला सांगितलं की चिमाजी अप्पांनी 1737च्या आसपास वसई गडावर किंवा वसई प्रांतावर हल्ला केला. त्यावेळी त्यांनी साष्टी बेटातील अनेक गडकोट कव्हर केले. म्हटलं तर त्या गडकोटावर हल्ला करून तो मराठा साम्राज्याच्या मध्ये ते आणले, स्वराज्यात दाखल केले. त्यापैकी सर्वप्रथम त्यांनी साष्टी बेटावर हल्ला केल्यानंतर त्यांनी ठाण्याचा किल्ला जो आता ठाण्याची जेल म्हणून तिथे काय आता जास्त अवशेष उपलब्ध नाही आहेत, पण ठाण्याची जेल तिथे जी स्थित आहे तोच एक ठाण्याचा किल्ला आहे. त्यानंतर साष्टी बेटाला इतर जे विभाग आहेत, जे पोर्तुगीजांचे विभाग आहेत, ते त्यांनी आपल्या swarajya त दाखल केले. आणि अंदाजे 29 ते 30 मार्च 1737च्या आसपास सरदार चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली जे मोहीम आखली त्या मोहिमेचे जे चीफ होते जे खंडोजी मानकर आणि अंताजी पंत कावळे त्यांनी या गडावर प्रथम हल्ला केला. आणि मागच्या बाजूला जे तुम्ही दिसते एक छोटीशी तटबंदी, जी दगडी बांधकामाची तटबंदी बोलू शकतो, म्हणजे एक नॅचरलीच आहे ते. तर ह्या बाजूने त्यांनी शिड्या लावण्याचा प्रयत्न केला आणि गडावर हल्ला करण्याचा त्यांनी प्रथम प्रयत्न केला. ज्यावेळी मागच्या बाजूला जी तुम्हाला नॅचरल जी तटबंदी दिसते जी गडाला लाभलेली आहे त्या बाजूने आपल्या मराठा फौजेनी शिड्या लावण्याचा प्रयत्न केला, गडात शिरण्याचा प्रयत्न केला, परंतु पोर्तुगीजांचा इतका चिवट हल्ला होता किंवा प्रतिकार आपण बोलू शकतो की ऑपोज त्यांनी केला की त्यामुळे मराठा फौजेनं मागायला घ्यायला लागले. आणि या पूर्णपणे रणधुमाळीमध्ये आपल्या मराठा फौजेचे मोराजी नाईक खामकर यांना मरण पत्करावे लागले आणि त्यानंतर आनंदराव येरुणकर आणि उदाजी पाटील उत्तेकर यांची काही माणसंसुद्धा मारली गेली. आणि त्यानंतर 4 एप्रिल 1737च्या आसपास पुन्हा गुणाजी बलकवडे आपल्या फौजेला येऊन मिळाले आणि पुन्हा आपल्या मराठा फौजेने 5 एप्रिल रोजी पुन्हा एकदा या गडावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. परंतु आपल्या मराठा फौजेतील जे आपले जे मेन चीफ होते, जे आपले जे खंडोजी मानकर यांना समजलं की आपल्या ह्या पोर्तुगीज फौजेला बाहेरून रसद मिळत आहे किंवा बाहेरून त्यांना मदत मिळत आहे, त्यामुळे त्यांनी आपले जे मराठा साम्राज्याचे सरदार होते चिमाजी अप्पा यांना या पूर्ण विभागाचा अहवाल आणि पूर्ण मोहिमेचा अहवाल त्यांना एका पत्राद्वारे पाठवला. तर त्या पत्रामध्ये काय लिहिलंय ते तुम्हाला पहिलं वाचून दाखवतो आणि त्याचा अर्थ तुम्हाला त्याच्यानंतर सांगतो. तर त्या पत्राद्वारे त्यांनी जे आपले चिमाजी अप्पा यांना त्यांनी एक पत्र लिहिलं होतं. पत्रामध्ये त्यांनी असं मेन्शन केलं होतं की तो जागा राखल्याने माहीम देखील जेर आहे, फिरंगी इंग्रज खाडीपलीकडे जमा झाला आहे, गलबते 125-150 पावतो खाडीत आहेत, इंग्रजी 300-350 माड्या व कोटात कंबरदस्ता होऊन तयार आहेत, मोर्चे सांप्रत करार करतो, साऱ्या साष्टीचे नाके हेच आहे, तरी येथील मजबूती पोक्ती करावी, साऱ्या साष्टीचे झुंज येथेच आहे, निमित्त की खाडीचा वोहोट झाला म्हणजे पाय उतर होतो, आज उद्या आमोर घालावे, शत्रूचा इरादा असतो. आता हे जो पत्र आहे तो चिमाजी अप्पा यांना त्यांनी लिहिलं होतं आणि त्याचा अर्थ असा होता की खाडीच्या पलीकडे शत्रूची गलबत 100 ते 150 तिथे आपल्यावर दबा टेकून बसले आहेत आणि गडावर सुद्धा 300 ते 350 त्यांची फौज आहे आणि साष्टी बेटाचं हे प्रमुख ठिकाण आहे, त्याच्यामुळे ह्या साष्टी बेटाच्या प्रमुख ठिकाणाचं जे बोलतो ना आपल्याला बंदोबस्त करणे खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला ह्या मोहिमेसाठी काही रसद पाठवावी, कारण काही दिवसांनी आमच्यावर हल्ला होण्याचा एक त्यांचा निर्णय दिसतो, ते त्यांना वाटत होतं, त्यांच्यामुळे त्यांनी हा पूर्णपणे पत्र चिमाजी अप्पा यांना पाठवला आणि आपल्याला फौज पाठवण्याची त्यांनी विनंती केली. वांद्रे परिसर म्हटला तर आसपास आले कोळी बांधव, माहीम असू दे वांद्रे असू दे, समुद्रकिनारा असला कोळी बांधवांचं हे अस्तित्व हे येतोच आणि त्याच्यामुळे मराठा फौजींनी ह्या मोहिमेमध्ये कोळी बांधवांची मदत घेण्याचं ठरवलं. परंतु आधीच पोर्तुगीजांनी वांद्रे परिसरातील कोळी बांधव, त्याच्यानंतर वर्सोवा म्हटलं तर वेसावे त्या परिसरातले कोळी बांधवांना ऑलरेडी त्यांच्या पूर्ण कुटुंबाला त्यांनी बंदोबस्तात ठेवलं होतं. त्याच्यामुळे मराठा फौजेला या मोहिमेसाठी फौज भेटणं खूप महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे चिमाजी अप्पा यांना त्यांनी लिहिलेल्या पत्रानुसार त्यांनी फौज मागवली आणि 11 एप्रिल 1737 रोजी चिमाजी अप्पा यांनी आपल्याला एक तोफ, काही फौजा आणि दारुगोळा या मोहिमेसाठी पाठवला. आणि लगेचच 13 एप्रिल 1737 रोजी मराठा फौजीने जो वेढा लावला तो थोडासा लांब होता, तो वेढा थोडासा गडाच्या समीप आणून ठेवला आणि अंदाजे त्यांनी 22 एप्रिल 1737च्या रोजी गडाचा दरवाजा फोडून गडाचा आतमध्ये प्रवेश करून पोर्तुगीजांवर हल्ला करण्याचा त्यांनी ठरवलं होतं. परंतु हा जो पूर्णपणे जो प्लॅन आहे तो पूर्ण पोर्तुगीजांना समजला आणि त्यांनी मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी पहिली जमीन होती, जमिनीचा जो भाग होता थोडाफार, तर त्या ठिकाणी त्यांनी ताडामाड्याची झाडं अशी आडवी टाकून त्यांनी खंदक, लाकडी खंदक तयार केला. म्हटलं तर एक बोलतो ना एक बॅरियर टाईप की आपल्यासाठी संरक्षणसाठी. आणि त्याच्यामागे त्यांनी 200 बरखंदाज त्यांचे सैन्य उभे केले. बरखंदाज म्हटलं तर बंदुकं हातात असणारे सैन्य. आणि त्यांनी हा बॅरियर उभा करून माझ्या मागे 200 सैन्य त्यांनी उभे केले. त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर थोडा पुढचा जो जमिनीचा भाग होता तिथं त्यांनी दारू गोळा साठवून जमिनीमध्ये आतमध्ये गाडून ठेवला होता आणि त्याची जी वात होती ती ह्या खंदकापाशी आणून ठेवली. म्हटलं तर एखाद जर मराठा सैन्य जर आपल्यावर हल्ला करून जर जवळ गडाच्या अजून येण्याचा प्रयत्न केला तर तो दारुगोळाचा जी वात आहे ती पेटून त्या पूर्ण मराठा सैन्याचं नुकसान करून मराठा सैन्य हरवण्याचा तो त्यांचा प्लॅन होता. आणि ही जी पाश्चिमात्य जी कला होती, जी टेक्निक होती, जी एखाद्यावर हल्ला करण्याची, त्या हल्ल्यामुळे ती आपल्या मराठा सरदारांना किंवा ज्या चीफ होते खंडोजी मानकऱ्यांना समजल्यामुळे त्यांनी आणि आपल्या फौजेला 22 एप्रिल 1737 रोजी करण्याचा जो हल्ला आहे तो त्यांना मागे घ्यावा लागला. कारण त्यांना माहिती होतं जर आपण हल्ला केला तर मग हा हल्ला आपला मुश्किल होऊन जाईल आणि आपला पूर्ण मराठा फौजेचं पूर्णपणे नुकसान होईल, म्हणून त्यांनी हल्ला मागे घेऊन मग त्याच्या पुढची प्लॅनिंग केली. 20 एप्रिल रोजी केलेला जो हल्ला आहे त्या हल्ल्यामध्ये जो पोर्तुगीजांनी पाश्चिमात्य स्थापत्य केल्याचा तो जी टेक्निक लावून आपल्यावर प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे आपल्याला माघार घ्यावी लागली आणि त्याच्यामुळे मराठ्यांकडे वेढा घालण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. अखेर 25 मे 1737 रोजी चिमाजी अप्पा यांच्या आदेशानुसार मराठा फौजेने आणि खंडोजी मानकर यांच्या अंडर जी फौज होती त्यांनी ती फौज माघार घेतली आणि हा वेढा उठून ते इतर साष्टी बेटावरील इतर गडकोट जिंकण्यासाठी ते गेले. आणि त्याच्यामुळे हा जो राग होता पोर्तुगीजांच्या प्रती, हा जो मनातला राग होता त्या रागामुळे त्यांनी साष्टी बेटावरील पोर्तुगीजांचे इतर विभाग ठाणी पूर्णपणे जिंकून आपल्या swarajya त आणले. आणि त्यानंतर 1737 रोजी जो आपण वसई प्रांतावर जो आपला चिमाजी अप्पा यांनी हल्ला केला होता त्याबद्दल व्हिडिओ आपण मी डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण बनवलेले आहे, तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. अंदाजे 3 वर्ष लागली वसई प्रांत जिंकायला, वसई गड जिंकायला आणि अखेर मे महिन्याच्या अखेरीस 1739च्या दरम्यान वसईगड आपल्या मराठ्यांच्या ताब्यात आला. अक्षरशः पोर्तुगीजांना आणि त्या फिरंग्यांना चिमाजी अप्पा यांनी पळून पळून मारलं आणि शेवटी त्यांना तो गड सोडावा लागला. आणि आपण बोलू शकतो की मे महिन्याच्या अखेरीस, इसवी सन 1739च्या मे महिन्याच्या अखेरीस पोर्तुगीजांकडे फक्त वसईगड जो आपण जस्ट रिसेंटली जिंकला होता, वांद्रे माहीम आणि हा वरळी असे 3 ते 4 गडकोटच त्यांच्याकडे राहिले होते. बाकीचे गडकोट त्यांच्या हातातून निघून गेले, कारण मराठ्यांच्या मनामध्ये पोर्तुगीजांच्या प्रती इतका राग होता की त्यांनी त्या रागाच्या पायी त्यांनी पूर्णपणे सासष्टी बेटावरील सर्व पोर्तुगीजांचा विभाग आपल्या मराठा फौजेच्या आणि मराठा साम्राज्यामध्ये आणि स्वराज्यामध्ये सामील केला. मेच्या अखेरीस 1739च्या आसपास वसईगड हा मराठ्यांच्या ताब्यात आला आणि पोर्तुगीजांना तिथून पळून जावं लागले. इतका मराठ्यांनी त्यांच्यावर प्रतिकारात्मक हल्ला केला होता. आणि पोर्तुगीजांचा होणारा हा पराभव पाहून इंग्रजांना माहीत होतं की हा जो वांद्रे गड आहे तो पूर्ण समुद्राच्या दिशेने आणि अरबी समुद्र लक्ष ठेवण्यासाठी हा गड खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळे हा गड जर मराठ्यांच्या ताब्यात गेला तर आपल्याला पळून जाण्याची वेळ येईल. त्याच्यामुळे हा स्वतः इंग्रजांनी हा गड सुरुंग लावून पाडून टाकला आणि 1780 पर्यंत हा गड पूर्णपणे मराठ्यांच्या ताब्यात होता, मराठ्यांच्या प्रदेशावर राज्य होतं. परंतु तोपर्यंत मराठ्यांनी हा गड पुन्हा स्थापन करण्याचा विचार सुद्धा केला नव्हता. काही कालांतराने 6-7 वर्षांनी पुन्हा वसई प्रांतावर फिरंग्यांचं राज्य आलं आणि त्याच्यामुळे 17 मे 1782च्या आसपास महादजी शिंदे आणि नाना फडणवीस यांनी सालबाईचा तह केला आणि वसई प्रांत पुन्हा मराठ्यांच्या साम्राज्यात आणून दिला. पुढे 1803च्या आसपास पुढे जर आपला 1803चा जर विचार केला तर इंग्रजांनी ज्यावेळी पेशव्यांनी ज्यावेळी हा पूर्णपणे प्रदेश इंग्रजांना सरेंडर करत होते तोपर्यंत 1803 पर्यंत हा जो पूर्णपणे प्रदेश हा मराठ्यांच्याच ताब्यात होता. पुढे जर आपण विचार करायला गेलो तर काही कालांतराने हा पुन्हा प्रदेश ब्रिटिशांच्या ताब्यात आला. ज्यावेळी मराठ्यांच्या ताब्यानंतर ज्यावेळी इंग्रजांना आपण जो सरेंडर केला त्याच्यानंतर तो त्यांच्या ताब्यात आल्यानंतर 1830 पर्यंत हा गड पूर्णपणे उद्ध्वस्त स्वरूपातच होता, कारण इंग्रजांनी स्वतः उद्ध्वस्त केला होता, मराठ्यांनी पुन्हा तो गड बांधण्याचा विचार सुद्धा केला होता. 1830 पर्यंत गड इथेच पडलेला होता. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की इकडचा जो एक पारशी व्यापारी होता त्याचं नाव होतं बायरमजी जीजीबॉय, त्यांना हा गड इंग्रजांनी दिला होता, म्हणजे तर राखण करण्यासाठी किंवा आपण बोलतो ना एक करार स्वरूपामध्ये हा गड त्यांना दिला होता. आणि त्याच्यामुळे ज्यावेळी हा जो पारशी व्यापारी जो श्रीमंत व्यापारी होता त्यांनी ह्या गडावर आपलं स्वतःचं घर स्थापन केलं, म्हटलं राहण्याची सोय केली आणि या गडाला एक पर्यटन स्थळ म्हणून नाव घोषित केलं आणि या गडाचं पूर्णपणे सुशोभीकरण केलं. त्याच्यामुळे आता जर तुम्ही जे काही तटबंदी बघताय बाजूच्या या मागच्या बाजूच्या जर काही तटबंदी तुम्ही जर दिसली तर ती पूर्णपणे तटबंदी त्या काळात त्यांनी सुशोभीकरण केलं आणि त्याच्यानंतर आता काही आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने त्याचं वरच्या वेळी संवर्धन केलं असेल. सो त्यानंतर 1947 पर्यंत म्हणजे आपला भारत स्वतंत्र होईपर्यंत हा पूर्णपणे प्रदेश इंग्रजांच्याच ताब्यात राहिला आणि भारत एकदा स्वतंत्र झाल्यानंतर हा पूर्ण भारत सरकारच्या आधिपत्याखाली आला आणि आता ह्या पूर्णपणे प्रदेशावर, ह्या पूर्णपणे गडावर आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय पुरातत्व खातं आणि मुंबई महानगरपालिका या दोघांचंही वर्चस्व आहे आणि त्यांच्यातर्फे आता सुद्धा या गडाचं संवर्धन कार्य चालू आहे. गडाच्या आसपास गार्डनचा एरिया त्यांनी बनवलेला आहे, कारण आता गडाचं संवर्धन करणं खूप मुश्किल आहे, कारण गडाचे कोणत्याही प्रकारचे अवशेष आपल्याला दिसून येणार, थोडीशी तटबंदी आणि थोडंसं काय दोन दरवाजे ते पण त्या काळात जे सुशोभीकरण केले आहे त्याच्या पुढं गडाचं कोणत्याही प्रकारचं अस्तित्व नाही आहे. गडाचं चांगल्या प्रकारे संवर्धन झालेलं आहे, परंतु गार्डन बाजूला असल्यामुळे पर्यटन स्थळ झालेलं आहे आणि पर्यटन स्थळ जर तुम्ही बघायला गेलात तर इकडे छपरी चाळी चालू होतात आणि छपरी रील्स वगैरे बनवतात. आणि आत्ताच आम्ही गड ब्लॉग बनवताना एक मुघलांच्या अवलादी आपण बोलू शकतो, त्यांना ह्यांच्या इथल्या इतिहासाचा काहीच पडलेला नाही आहे. आणि जर खरोखर जे महाराजांचे भक्त असतील तर ते इथे अशा प्रकारचे चाळे करणार नाहीत. आणि त्याच मुघलांच्या अवलादी तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की पूर्णपणे छपरी चाळे करतायत, किसिंग वगैरे त्यांची चालू आहे. आता त्यांना चांगला जो काही वेगवेगळ्या प्रकारचा दणका, त्यांना जो जाब विचारतो तो आम्ही विचारूच. बाकी सांगायचं इतकं तात्पर्य की महाराष्ट्रामधील कोणताही गडकोट असू दे, हा आपल्या swarajya तच मोडतो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचाच आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी अशी छपरी चाळे करताना 10 वेळा विचार करा, कारण शिवभक्तांनी जर हे समोर बघितलं तर तुम्हाला योग्य प्रकारचा शिवभक्तांच्या स्वरूपात प्रसाद देण्या अखेरीस ते तुम्हाला सोडणार नाहीत. बाकी तुम्ही सुज्ञ आहातच. धन्यवाद. गडाच्या मागच्या बाजूला, ज्या बाजूला तुम्हाला बोलले की मराठी शिड्या लावून गडावर हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय, पण आता थोडा मातीचा भर टाकल्यामुळे इथे आता महानगरपालिकेतर्फे चांगल्या प्रकारे सुशोभीकरण केलं आहे. परंतु ह्या गडावर खूप स्थानिक लोकांचं खूप कमी लक्ष आहे किंवा शिवभक्तांना सुद्धा या गडाबद्दल इतकं काही माहिती नाही. त्याच्यामुळे गडावर असले चाळे तर होतात, परंतु या प्रकारचे चाळे सुद्धा होतात. हे तुम्ही इकडे बघू शकता की काचेची बॉटल, दारूची बॉटल हे तुम्ही पाहायला मिळते की अक्षरशः ह्या गडाचं पावित्र्य इतकं चांगलं आहे की मराठ्यांनी या गडावर हल्ला करून हा गड आपल्या ताब्यात घेतला होता, परंतु हा गड पोर्तुगीजांचा आहे असं लक्षात सर्वांच्या आहे. त्याच्यामुळे या गडावर कोणी येतं, दारू पितं, गुटखा खातं, गुटख्याचे सुद्धा पॅकेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. हे सुद्धा तुम्हाला पॅकेट्स पाहायला मिळतात की ते गुटखा खाणार, असले चाळे, असले प्रकारचे छपरी रील्स बनवणे, कपल्स लोक येतात आणि त्याच्यामुळे गडाचं पूर्णपणे पावित्र्य निघून गेलेलं आहे आणि गडाला फक्त आणि फक्त पर्यटन स्थळ या नावानेच ओळखलं जातं. त्याच्यामुळे ह्या गडाचा इतिहास सर्वांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे आणि तो आपण आपल्या या व्हिडिओमार्फत पोहोचवत आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आहे तो सर्वात जास्त सर्वात लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.